बदलापुरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम यज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. याची सुरुवात भव्य अशा पालखी सोहळ्यानं करण्यात आली. या 7 दिवसीय यज्ञ सोहळ्यामध्ये अनेक वारकरी संप्रदायातील दिग्गज कीर्तनकार उपस्थित असणार आहेत. या यज्ञ सोहळ्याचा लाभ संपूर्ण बदलापुरातील नागरिकांनी घ्यावा असं आवाहन प्रकाश मरगज यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. बदलापूर पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती भजनी मंडळ, श्री संत तुकाराम भजनी मंडळ, नीलकमल क्रीडा मंडळ व श्री छत्रपती क्रीडा मंडळ यांच्या पुढाकारानं व विविध मान्यवरांच्या सहकार्यानं श्री संत तुकाराम महाराज सेवा मंडळ यांच्या माध्यमातून अखंड हरिनाम यज्ञ सोहळ्याचं आयोजन 26 मार्च ते 2 एप्रिल या कालावधीत करण्यात आलं आहे. या संपूर्ण कालावधीतील दिनचर्येमध्ये पहाटे 5 ते 6 या वेळेत काकड आरती, 7 ते 8 पूजा, 9 ते 11 गाथाभजन, 4:30 ते 5:30 तुकोबारायांचं चरित्र, 5:30 ते 6:30 या वेळेत हरिपाठ, तर रात्री 9 ते 11 या वेळेत कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या यज्ञ सोहळ्यामध्ये भजनी मंडळातील दिग्गज कलाकार व पारायणकर्ते कीर्तनकार सहभागी होणार असल्यामुळे बदलापुरातील व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी श्रवण सुखाचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील प्रकाश मरगज यांनी केलं आहे. याविषयी अधिक माहिती प्रकाश मरगज यांनी दिली आहे.
दरवर्षी तुकाराम महाराज उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आज बीज उत्सवाचा कार्यक्रम आहे. त्या बीज उत्सवानिमित्त उत्सव मंडळ उल्हास लाड आणि त्यांची मंडळी ही दरवर्षी गेली 36 वर्ष हा कार्यक्रम राबवतात. यावर्षीही हा 36वा वर्ष आहे. हा 7 दिवसाचा कार्यक्रम आहे. 7 दिवस रोज कीर्तन महोत्सव होणार आहे. तरी त्यांनी लोकांनी सर्वांनी कीर्तन महोत्सवाचा लाभ घ्यावा ही सगळ्यांना विनंती करतो. कीर्तन तर रोज आहे. काल्याचा कीर्तन 2 तारखेला आहे आणि रोज कीर्तन असणार आहे रात्री 7 ते 9.
ह्या बीज उत्सव आज तिसरा तप आहे. त्या तिसऱ्या तपामुळे हा उत्सव 7 दिवसाचा होणार आहे. 8व्या दिवशी काळा होणार आहे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेले आहेत. सकाळी काकड आरतीपासून गाथा भजन आहे, त्याच्यानंतर तुकाराम महाराज चरित्र 4 वाजता होणार आहे, त्याच्यानंतर हरिपाठ होईल, त्याच्यानंतर कीर्तन होणार आहे. तर या कीर्तनासाठी सर्व परिसरातील भाविक वारकरी सगळे सामील असतात. मोठ्या संख्येने हा उत्सव साजरा होतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहार बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास 14 एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK आणि 2 BHK flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध.
तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.